हे आता मोबाईलमध्ये सीताफळाच्या ग्रुपमध्ये आलेला एक व्हिडिओ आहे बरं का. बघताना एवढं वाईट वाटत होतं की ही एक नाही, अशी आहे ना अनेक व्हिडिओ आलेत आणि व्यापारीला वैतागून, आळ्याला वैतागून, अजून कशा कशाला वैतागून आम्ही बागा काढून टाकतोय हे का. आणि शेतकरी बागा काढून टाकायला लागलेत. तर प्रॉब्लेमला, प्रत्येक प्रॉब्लेमला सोल्युशन असते, त्या सोल्युशनसाठी काम करावं लागतं. ही बागा काढणे ही सोल्युशन नाही. मी तुम्हाला आता घेऊन जातो इंदापूरच्या एका शेतकऱ्याकडं, ज्या शेतकऱ्याने सीताफळाला बॅगा लावल्या त्या, आणि बॅगा लावल्यामुळे गेल्या दोन वर्षात त्या सीताफळात एकही आळी निघलेली नाही. तर चला आपण जाऊया तिकडं, ती पुढची व्हिडिओ तिथून दाखवतो मी तुम्हाला. आम्ही जूनमध्ये एन एम के कसपटे यांच्या फार्म हाऊसवर आपण एक सत्र घेतलं होतं, आपण सेमिनार शेतकऱ्यांचा, जिथं दीडशे शेतकरी आले होते. आणि त्या सेमिनारमध्ये सगळ्या चर्चा झाल्यानंतर एक आउटकम बाहेर आलं होतं. त्याच्यात पहिली प्रायोरिटी म्हणजे प्रथम प्राधान्य दिलं होतं की फळांना बॅगा लावा आळ्या टाळण्यासाठी. दुसरं होतं की त्याच्या ज्या फवारण्या आहेत त्या त्या व्यवस्थित टाईम टू टाईम झाल्या पाहिजे. आणि तिसरं होतं ती ट्रॅप, जे फळमाशीचा ट्रॅप, काय म्हणते त्याला, फळमाशीचा ट्रॅपच म्हणतात.
फळमाशी ट्रॅपच.
तर आता आज सकाळी ग्रुपमध्ये एक व्हिडिओ आला आणि ती बघून एवढं वाईट वाटलं ना की शेतकरी बागा काढायला लागलेत. म्हणजे दोष चार लोकांना वेगवेगळा दोष देऊन ती बागा पूर्ण उपसून काढायला लागले. तीन तीन चार चार वर्ष जोपासलेल्या बागा ज्यावेळी ॲक्च्युली उत्पन्न द्यायची वेळ येते त्यावेळी ती बागा शेतकरी काढायला लागले. तर आज मनात आलं की एक व्हिडिओ बनवून अजून टाकून द्यावा शेतकऱ्यांसाठी, जी बघाल त्याचा तरी फायदा होईल. तर जूनमध्ये घेतलेल्या मीटिंगमध्ये पण हीच आम्ही फायनल केलं होतं की इव्हन कसपटे साहेब म्हणले होते, घोरपडे साहेब म्हणले होते की फळाला तुम्ही बॅगा लावा, बॅगा लावल्यानं शंभर टक्के फळमाशीचं नियंत्रण होतं. ते आपले मित्र आहेत प्रगतशील बागायतदार हेगडे, ह्यांची इंदापूरमध्ये बाग आहे. ह्यांनी मागच्या वर्षीसुद्धा एक्सपेरिमेंट केला होता ही अशा बॅगा. त्याच्यावर आधी पण एक व्हिडिओ टाकला आपल्या यूट्यूब चॅनलवर मी. तर आजही दुसरा व्हिडिओ बनवला का तर काहीतरी फरक पडेल म्हणून. आता ह्याच्यात तुम्ही जर बघितलं, इथं पाठीमागं दाखवा, ही ह्यांची ही सीताफळाची बाग आहे इकडे ही, आणि ही बाग आहे पेरूची THAI GUAVA. आता सगळ्या ह्याला बॅगा लावले त्या प्लास्टिकच्या, फोम लावलेत. अख्ख्या इंदापुरात, निमगावात ना पूर्ण महाराष्ट्रात कुठे बी पेरू असू द्या, पेरूला बॅगा लावते ती आणि फोम लावतेत.
बॅगा लावते तीच.
म्हणजे शेतकरी पेरूसाठी खर्च करायला तयार आहे. पण आम्ही ज्यावेळी अवेअरनेस क्रिएट करायला चालू झाला की तुम्ही सीताफळाला बॅगा लावा, तर त्या दीडशेमधल्या दहा शेतकऱ्यांनी फक्त बॅगा लावलेल्या आहेत. आता ही सीताफळाची बाग आहे, ह्याच्यात तुम्हाला थोड्या वेळानं दाखवतो सगळ्या बॅगा लावलेल्या आहेत. तर मला थोडंसं हिस्ट्रीला आपण पाठी हिस्ट्रीला जाऊ की ही ज्यावेळी पिंक गोवा होता सुरुवातीला आला होता ही pink V N R तर मला आठवतं पहिल्यापासून आल्यापासून
Pink variety स्टार्टिंगपासूनच त्याला फोम बॅगिंग येतच त्याला.
फोम बॅगिंग होतीच कंपल्सरी.
हो, कंपनीचं ते रिक्वायरमेंट केली होती की तुम्ही हे लावताना फोम आणि कॅरीबॅगला वापरा, तुम्हाला उत्पन्न चांगलं मिळेल म्हणून.
हम्म हम्म
पण ही ज्यावेळेस आली त्यावेळेस आपल्याकडे पेरू क्षेत्र एकदम कमी होतं, म्हणजे अगदी बोटामध्ये व्यक्ती शेतकऱ्यांकडे पेरू होता.
हम्म
पण आत्ता असं झालं आहे की बोट म्हणजे संपून जातील इतके शेतकरी असेत की त्यांच्याकडे पेरूच आहे.
हम्म हम्म
आणि त्यामुळे काय झालं, जास्त पेरू आल्यामुळे त्याच्यावर रोगराई जास्त आली, त्याच्यामुळे फळमाशी जास्त आली.
हम्म
फळमाशी इतकी आली की ह्याला बॅगिंग करताना चुकून समजा एखादं फळ चुकून राहिलं तर ते फळ इतकं माशीने डंख मारून इतकं ते खराब केलं जातं की त्यात हजारो अळ्या निघतात एका फळामध्ये.
हम्म हम्म हम्म
मग तोच अवेअरनेस आपल्याला शेत सीताफळामध्ये आपण केलेला आहे, आपण स्वतः केलेला आहे.
बरोबर. म्हणजे ह्याला सुरुवातीला ह्याच्यात बॅगा नव्हत्या, आळ्या यायला लागल्या तर सगळ्या शेतकऱ्यांनी ह्याला बॅगा लावायला चालू केलं, फोम लावायला चालू केलेलं आहे.
नव्हत्या नव्हत्या शेत बॅगिंग करायला चालू केली. हो,
तर आता हीच अवेअरनेस आपल्याला सीताफळामध्ये आणावं लागेल. मी तुम्हाला इथं दाखवतो आता ही एक एक सीताफळ घ्या तयारवालं. तर ही तयार झाडावरनं पडलेलं सीताफळ आहे. ही थोड्या वेळापूर्वी आम्ही राऊंड मारताना सीताफळ पडलं होतं. आता ही इथं असं झालेलं असून सुद्धा लाईव्ह फोडतो याच्यात, असं साधारणतः आळ्या ह्या निघायला पाहिजे होत्या. तर ह्या व्हिडिओत बघा बरं, काढा बरं, एक ब्राऊन झालेलं आहे जी तिथं बी उघडा. हां, ही ब्राऊन कशामुळे झालेलं आहे?
हे जास्त पुढे गेल्यामुळे जास्त जास्त पिकलेलं आहे हे फळ.
आता इथं कुठेही अजिबात आळी नाही. मी दोन वर्ष झालं माल घेतो, मागच्या वर्षी बी घेतला, ह्या वर्षी बी यांच्याकडनं घेतोय. कुठल्याच गिऱ्हाईकांची कंप्लेंट नाही. ह्या वर्षी आम्ही नव्वद टक्के माल ही बॅगा असणाऱ्या शेतकऱ्यांचा घेतलेला आहे. बॅगा नसणाऱ्या शेतकऱ्याचा मालच घ्यायचं बंद केला आहे. आम्हाला मजबुरी असे की आमच्याकडे शेतकरी पुरेसे नाहीत की ज्यांची बॅगा लावलेल्या आहेत. ही आता तुम्ही बागात फिरत जर गेला इथं प्रत्येक सीताफळाला अशा पद्धतीने बॅग लावलेला आहे. डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी टाकलेला आहे शेतकऱ्यांच्या अवेअरनेससाठी. आणि इकडे ही ही पण दाखवा परत एकदा, हे सगळ्या पेरूला बॅ बॅगा लावलेल्या आहेत. तर इथून पुढं जर शेतकऱ्यांना सीताफळ गोल्डनच्या बागा टिकवायच्या असतील तर मला तरी असं वाटतं की बॅगा लावणे हा एकमेव असा पर्याय आहे की ज्याच्याने आळी नियंत्रणात येईल. मार्केटमध्ये आज मी ग्रुपमध्ये बघितलं, लोक कसपटे साहेबांना टॅग करून दोष देतात की मार्केटिंग करून रोपं विकली आणि आळ्या निघायला लागल्या, रोपं एवढी विकली गेलीत की मार्केटमध्ये डिमांड नाही. मार्केटमधली डिमांड ही आवक वाढल्याने झालेली नाही, त्याला एकमेव महत्त्वाचं कारण आहे की आळ्या निघाल्याने लोकांनी माल उचलायचा बंद केला आणि मार्केटमध्ये तर माल येतो शेतावरनं, माल उचलायला गिरायक नाही, त्यामुळं बाजार पडले. दुसरं ब्लेम कोणाला करतात? व्यापाऱ्यांना, की व्यापारी आळीच्या नावावर मार्केट पाडतो आणि शेतकऱ्याचं नुकसान करतो. पण आपल्याला स्वतःचा अभ्यास करावा लागणार. ही एकमेव पर्याय मला तरी आता दिसतो डोळ्यासमोर की बॅगा लावल्या तर बागा वाचतील, म्हणजे बॅगा लावा आणि बागा वाचवा ही असाच कार्यक्रम आपल्याला चालू करावा लागणार आहे. नाहीतर ही परिस्थिती फार बिकट होत जाणार आहे. आणि काही वर्षानंतर हताश होऊन आज जसं काही शेतकऱ्यांनी व्हिडिओ टाकले ग्रुपमध्ये तसं असे अजून व्हिडिओ यायला बघते चालू राहतील. तर ही सगळं टाळाचं असेल तर माझे हात जोडून विनंती आहे शेतकऱ्यांना, ह्याच्यात कुठलीही मार्केटिंग नाही. मी व्यापारी प्लस शेतकरी आहे. आमच्यासुद्धा घरी शेतीच केली जाते, मालही आम्ही शेतकरी उत्पादक कंपनी विकतोय. तर तुम्ही ह्या बॅगा लावा, आम्हीसुद्धा माल विकत घ्यायची खात्री देऊ तुम्हाला. खर्च पाच रुपये किलो मागं वाढतोय, पण आज आजच्या तारखेला अशी परिस्थिती झालेली आहे की ज्या शेतकऱ्यांनी बॅगा लावलेल्या आहेत त्यांच्या रानात जाऊन व्यापारी माल घ्यायला लागलेत आणि ज्यांनी बॅगा लावलेल्या नाही त्यांना मार्केटशिवाय पर्याय नाही. मार्केटमध्ये कितीही दर खाली पाडून मिळायला लागले. तर लावा बॅगा आणि वाचवा बागा.